सांगलीतील आदित्य हॉस्पिटलवर वंचित बहुजन आघाडीचा हल्लाबोल. आदित्य हॉस्पिटलची तोडफोड. कामगार योजनेच्या लाभार्थ्यांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात असल्याचा वंचितचा आरोप. 15 ते 20 आंदोलकांना विश्रामबाग पोलिसांनी घेतले ताब्यात. कामगार योजनेतील लाभार्थ्यांकडून शस्त्रक्रियेसाठी अतिरिक्त रक्कम घेत असल्याच्या आरोपावरून वंचित बहुजन आघाडीकडून सांगलीतील आदित्य मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली. विश्रामबाग चौकातील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल करत या रुग्णालयाची तोडफोड केली. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या हाती काचांवर दगडफेक केली. त्याचबरोबर रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर त्यांनी हल्ला करत मारहाण केली. दुपारी 12:30च्या सुमारास हा प्रकार घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल होत त्यांनी सर्व लोकांना ताब्यात घेतलं आहे. या आंदोलनामध्ये आंदोलकांनी वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे.
हो, कोण आहे समोर आहे? हो, समोर आहे, समोर आहे, समोर आहे, हो. हो, याला घ्या समोर, हो, कोण आहे घ्यायला समोर.
माझ्या माझ्या
झेंडा आणा, झेंडा आणा, इकडं आणा, झेंडा आणा.
या आदित्य हॉस्पिटलमध्ये गेले जवळजवळ महिना, 2 महिने, 4 महिने झालं आम्ही पाठपुरावा करत आहे की गोरगरिबांची जी तुम्ही योजना, जी ज्योतिबा फुले योजना आहे आणि बांधकाम कामगाराची आरोग्य योजना आहे, त्या योजनेचे जे लोक आहेत ते लोकांना वेगळी स्टेटमेंट दिली जाते, वेगळी त्यांना वागणूक दिली जाते आणि यांच्या मूळ लोकांना वेगळी वागणूक दिली जाते. पहिली गोष्ट, त्यांना ॲडमिट, तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर 10 ते 15 दिवस तुम्हाला ॲडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि 10 ते 15 दिवसानंतर जवळजवळ 10 ते 20 हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला 10-10 हजार असे 1 लाख लाख रुपये बिल केलं जातंय आणि तेवढे लाख लाख रुपये या शासनाचं बिल करून सुद्धा या लोकांनी पुन्हा जी पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत. पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हीन वागणूक देतात. इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना, या गोरगरीब जी लोक येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे. या पद्धतीनं आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली. तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्याबरोबर मोर्चा काढले, सगळे आंदोलन केली, परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ही लोक आहेत ते पैसा खातात गोरगरिबाचे आणि अधिकाऱ्यांना, मोठ्या राजकीय नेत्यांना देतात आणि देऊन गोरगरिबांची पिळवणूक करतात. सांगली, मिरज तशाच सगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्योतिबा फुले योजना घेतली जाते आणि वर्ण लोकांकडे पैसे घेतले जातात, त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही. अशा काही करू देत, बाकीचं काय पण करू देत, परंतु ह्यांनी जे काय धंदे केल्या, ती जी काय व्यवस्था आहे ती सगळे बदलली पाहिजे आणि यांनी सगळे बंद केलं पाहिजे, नाहीतर आम्ही गप बसणार नाही. हो यंदा इशारा आहे या एका दवाखान्याला नाही तर ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगाराची योजना राबवणारा प्रत्येक डॉक्टर आणि प्रत्येक ह्यांचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, त्यांनी जर गरिबाचे पैसे लुटलं तर.
आज नेमकं काय झालं इथं? आंदोलन नेमकं काय झालं?
आंदोलन म्हणजे यांचं काय झालं की गेल्या वेळेला आमची एक एससी कॅटेगरीमधली एक पेशंट आहे, कुठे आहे, कुठे आहे ते मावशी? 8 दिवस झाले त्यांना ऍडमिट करून घेतले, त्यांचा काही हे नव्हता. वास्तविक ओपीडी मध्ये त्यांना चेक करायला पाहिजे होतं, चेक करून त्यांच्यावर ती काय दवाखान्यात काय प्रॉब्लेम आहे ती त्यांनी साबित करायला पाहिजे होतं आणि साबित केल्यानंतर पुन्हा त्यांनी काय करायला पाहिजे होतं, त्याला ऍडमिट करून घ्यायला पाहिजे होतं. पण त्या महिलेला बिन काय सांगता ऍडमिट करून घेतलं. योजनेचे पैसे तिला रोज मेसेज येतात त्यांच्या मोबाईलवर की तुमचे 10,000 रुपये कट झाले, तुमचे 10,000 रुपये मंडळाकडून आलेत. आणि पुन्हा हे तुम्ही ही पावती बघा, ही पावतीचं ही जे औषधाचं बिल आहे ते अप्रोल नंतर त्यांनी त्यांना दिलेलं आहे. असं हजारो लोकांचा यांनी लुटालूट केली. आमच्याकडे पुरावा नव्हता, पुरावा नव्हता म्हणून यांना विचारत नव्हतो, आयुक्तांना निवेदन देत होतो, सगळ्यांना देत होतो, परंतु त्याच्यातनं काही फलित निघत नव्हतं. म्हणून आता आमच्या हातात ज्या वेळेला पुरावे आल्यात त्यावेळेला आम्ही यांना काय पद्धतीने सांगायला पाहिजे, प्रशासनाला काय करणार आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातून अशा प्रत्येक डॉक्टर पाशी गेलं पाहिजे, प्रत्येक ह्याच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि ही चोरी करणारी डॉक्टरची टोळी आहे आणि ही टोळी पकडली गेली पाहिजे, म्हणून ही आम्ही असं आंदोलन केलेलं आहे.
हा सर. हा सर.
आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले 25 वर्ष गोरगरीब रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करत आहे. आज पण तिथनं हजारो रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत. परंतु आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला, खेदजनक प्रकार आहे. 15 ते 20 लोकांचा मॉब या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये, जिथून पोलीस स्टेशन फक्त 100 मीटर अंतरावरती आहे आणि अचानकपणे येतोय आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतोय, हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतोय आणि कारण अगदी क्षुल्लक. फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडा टाकण्याचाच हा प्रकार आहे, दहशत माजवण्याचा प्रकार आहे, हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. आम्हाला पोलिसांची मदत लगेच झालेली आहे, आम्ही त्यासाठी काय दुमत नाही. आम्ही फोन केला, लगेच 2 ते 3 मिनिटात पोलीस आलेले आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. परंतु हा प्रकार जो दिवसेंदिवस हॉस्पिटल फोडण्याचा व्हायला लागलेला हा चुकीचा आहे. हा याच्यामध्ये काहीही कारण नाही. मी प्रामाणिकपणे सेवा देतोय, मी इथं हॉस्पिटलमध्येच आहे, माझी तब्येत बरी नसताना मी हॉस्पिटलमध्ये लोकांची सेवा करतोय, माझा सगळा स्टाफ लोकांची सेवा करतोय. आम्ही कुठल्याही पेशंटच्या योजनेमध्ये एकही रुपया कधी घेतलेला नाही, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. तरी पण हा दहशत माजवण्याचा हा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटलवरती दरोडा टाकण्याचा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटल फोडण्याचा हा प्रकार ही राष्ट्रीय संपत्ती आहे, हे फार चुकीचं झालेलं आहे. यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे, जेणेकरून यापुढे भविष्यात अशा नाहीतर डॉक्टर लोक टेन्शन खाली आली तर काम करणं अगदी अवघड आहे ना असंही आहे.
पुढे तक्रार देणार आहे तुम्ही या संदर्भात?
हो, तक्रार नक्कीच देणार आहे साहेब मी.
तुमचं काय नुकसान झालंय?
सर, माझ्या काचा फोडलेत, माझ्या स्टाफचं नुकसान झालेलं आहे, मी मनाकडनं खचलेलं आहे. त्या लोकांचं मत आहे की मी हॉस्पिटल बंदच करावं असं आहे. त्यांना जर काही शंका कुशंका असतील तर त्यांनी योजनेचे प्रतिनिधी इथं आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यांनी त्यांच्याशी चर्चा करावी. परंतु त्यांनी आमच्याकडे येऊन असा पद्धतीचा गोंधळ घातलेला आहे, हे फार चुकीचं आहे.
त्यांचं मत आहे की तुम्ही योजनेच्या नावावर
कुठल्या या पेशंटला एकही रुपया घेतलेला नाही आहे, कुठल्याही पेशंटचा आम्ही पैसेच घेत नाही कुठल्या पेशंटचा, याचा एकही रुपया आम्ही घेतलेला नाही या पेशंटचा.
ते आमच्याकडे पुरावा आहेत म्हणतात.
पुरावा तर दाखवा, आम्ही आमच्याकडचे पुरावे सादर करतो.
घेतलं जातं.
सर बघा, त्यांची मान्यताची जी प्रक्रिया आहे ती मान्यतेची प्रक्रिया आल्यानंतर उपचार करायचे असा त्यांचा सरळ सरळ त्यांचा योजनेचा तो भाग आहे. मान्यता आल्यानंतर आम्ही ट्रीटमेंट चालूच केलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही ट्रीटमेंटच दिलेली आहे या पेशंटला. आम्ही ट्रीटमेंट कधीच थांबवलेली नाही कुठल्याही पेशंटची.
तोडफोड प्रकरणी काय तुमच्यातल्या स्टाफमधले काही कर्मचारी जखमी आहेत?
ताई यावं इकडं दाखवता ना, आमच्या जवळजवळ 8 एक लोक जखमी आहेत सर, आमची 8 एक लोक जखमी आहेत आमचे.
सर, आणि जेवढे वरती हायपरटेन्शन.
हा सर.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.